बघा मित्रांनो, सरासरीमध्ये जे अवघड प्रश्न असतात त्या अवघड प्रश्नांना आपण एकदम शॉर्टकटमध्ये त्यांना वापर करून सोडू. दोन्ही पद्धत आपण वापर करू. बघा तुम्हाला कोणता पद्धत योग्य वाटते ती बघा. बघा प्रश्न असा आहे, एका वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची सरासरी वय 14 वर्ष आहे. एका वर्ग आहे त्यामध्ये विद्यार्थी सगळ्यांचं किती आहे वय? सरासरी 14 वर्ष आहे. ओके, त्यापैकी बरं का 10 मुलांची सरासरी वय आहे 12 वर्ष. ओके, त्यापैकी बरं का 12 वर्ष आहे 10 मुलांची. जे उरलेले मुलं आहेत त्यांची सरासरी वय आहे 15 वर्ष. तर एकूण मुलांची संख्या काढायची आहे. सरासरीमध्ये सगळ्यात जो शेवटचा टप्पा असतो अवघड प्रश्न संख्या काढणे, ते आपण दोन्ही मार्गाने बघू बरं का. बघा समीकरण मार्ग आहे आणि शॉर्टकट मार्ग. बघा एकूण विद्यार्थ्यांची बेसिकली सरासरी सूत्र आपल्याला माहीत पाहिजे बरं का. सरासरी बरोबर काय आहे? सरासरी बरोबर आहे एकूण बेरीज, शॉर्टमध्ये तुम्ही बरं का, एकूण बेरीज भागिले आहे संख्या, राईट. हा बेसिकली सूत्र आहे बरं का. तर सरासरी तुम्हाला 14 मध्यांक आहे, हे लक्षात असू द्या बरं का, मध्यांक, राईट. आता किती मुलं माहिती आहे? 10 मुलांची ही 12 सरासरी आहे. किती येतं? 10 मुलांची 12 सरासरी आहे, राईट. आता काय करायचं आहे, जेवढं मुलं माहीत नाहीत एक्स घेऊ, पण त्याची सरासरी माहिती आहे किती आहे? सरासरी 15 आहे, राईट. तिरकस वजाबाकी ही शॉर्टकटमधील पद्धतमध्ये सगळ्यात योग्य मार्ग बरं का. तिरकस वजाबाकी करायची आहे. ओके, हा 2 येणार, 15मधून 14 गेले 1 येणार, ठीक आहे. आता जो संबंध आहे याच्याशी असतो बरं का, 1 म्हणजे 10, मग 2 म्हणजे किती हे काढायचं आहे. तिरकस वजाबाकी. आता व्हॅल्युएशन काढायचं आहे. 1चा व्हॅल्युएशन 10शी संबंधित आहे, 2चा व्हॅल्युएशन कसे संबंधित काढायचं आहे. 1 म्हणजे 10 तर 2 म्हणजे किती बरं का, काटाकाटी करायची आहे. हे दोघांचा गुणाकार 2 गुणले 10, एक नाही काय फरक पडत नाही, काय येतं एकूण मुलं किती असतील? 20 मुलं असतील बरं का, म्हणजे सॉरी उरलेले मुलं 20 असतील, अगोदरची मुलं 10 प्लस करा, किती येईल बघा, एकूण मुलं 30 बरं का. पद्धत अजून एकदा परत रिपीट करतो मी. बघा मध्यांक किती आहे? 14, ही वय आहे बरं का. जे मुलं माहिती आहेत 10 मुलं 12 सरासरी, जे उरलेले मुलं आहेत त्यांची सरासरी म्हणजे एक्स घेऊ आणि त्यांची सरासरी 15 आहे. तिरकस वजाबाकी करायची आहे बघा. मग कधी ही संख्या मोठी असते, कधी ही संख्या, जी संख्या मोठी आहे ते तो मायनस करा, ठीक आहे. आलेला 2 आहे, ओके. 12 संख्या 14 मायनस करा, 2 उरतं, 15मधून 14 गेले 1 उरतं. आता इथं लक्षात असू द्या, ही जी व्हॅल्युएशन आहे 1चा व्हॅल्युएशन संबंध 10शी आहे, म्हणजे 1 म्हणजे 10 मुलं असतील असं गृहीत धरू. मग 2 म्हणजे किती असतील बरं का, तिरपा गुणाकार करायचा आहे. 1 म्हणजे 10, 2 म्हणजे किती, ह्या दोघांचा गुणाकार 2 गुणिले 10, एक काही संबंध येत नाही किंवा गुणाकार करा भागाकार काही फरक पडत नाही, सोपा मार्ग. 10 2 गुणिले 10 म्हणजे 20, 20 म्हणजे एक्स उरलेले मुलं असतील.
तर आपल्याला काय करायचं, तर एकूण मुलं काढायचे आहेत. अगोदरचे 10 आणि या ठिकाणी 20, एकूण संख्या किती आहे 30. ही पद्धत सोडून टाका, शॉर्टकट मार्ग. असे शॉर्टकट मेथड तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनल, Instagram follow करा. तुम्हाला शॉर्टकट जे उत्तर असतात, बुद्धिमत्ता चाचणी असेल, गणित असेल, तुम्हाला लगेच उपलब्ध होतील. शेअर करा, फॉलो करा. आणि Instagram जे आहे मॅक्झिमम व्हिडिओ बघत जातो मी, तर तुम्हाला हा सगळे प्रॉब्लेम्स बघा, शॉर्टकट मार्ग तुम्हाला उपलब्ध होतील. ओके, आता स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिलेला आहे, तो स्क्रीनवर प्रश्न सोडवा आणि कॉमेंट करा. Okay, best of luck.